नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. हरे कृष्ण. मित्रांनो, आपण पंढरपूर या पवित्र तीर्थधाम, तीर्थक्षेत्रात, या धामात आज आहोत. आषाढी एकादशीला अजून 2 दिवस अवधी आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण पंढरपूरमध्ये आलो आहोत आणि पंढरपूरच्या इस्कॉन या राधा पंढरीनाथ, श्री श्री राधा पंढरीनाथ मंदिरात आपण आहोत. आणि या मंदिराचे अध्यक्ष आणि विश्वस्त जे काही आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. चर्चा करण्याचा आपला उद्देश हाच आहे की इस्कॉनच्या वतीनं सुमारे 150 कोटी रुपये खर्चून या ठिकाणी एक भूवैकुंठ अशी मोठी इमारत, भव्य दिव्य अशी इमारत, त्यामध्ये प्रशासकीय कार्यालय किंवा त्यामध्ये जे बाहेरून जे भक्त येतील संपूर्ण राज्यातून, देशभरातून, त्यांच्याशी राहण्याची व्यवस्था, ही संपूर्ण याची माहिती हे जे प्रभू आहेत आपल्याला देणार आहेत. प्रभूजी हरे कृष्णा. तर आपलं नाव आपण प्रल्हाद परमात्मा प्रभू आहेत.
हरे कृष्ण. परमात्मा.
परमात्मा प्रभू हे आपल्याशी आपल्याला तुझ्या याविषयी सविस्तर माहिती सांगतील.
हरे कृष्णा. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे पंढरपूर धामामध्ये. आषाढीचा हा उत्सव या ठिकाणी चाललेला आहे आणि आम्ही पंढरपूर भूवैकुंठ धामामध्ये आहे. आणि आपल्याला माहीत असावं की आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन जवळजवळ देशभरामध्ये पसरलेला आहे. Mumbai, Delhi, Bangalore, out of India सर्व ठिकाणी आहे. आणि त्याचीच एक शाखा आपली चंद्रभागेच्या किनारी आहे, पंढरपूर धामामध्ये आहे. या ठिकाणी जवळजवळ 18 एकर आपली लँड आहे. त्या ठिकाणी सुंदर असं गेस्ट हाऊस आहे, जवळजवळ 100 रूम आहेत, गुरुकुल आहे, गोशाळा आहे आणि सुंदरसा असा चंद्रभागेच्या तीरी आम्ही प्रभुपाद घाट बनवला आहे. सर्व वारकरी भक्त, विठ्ठल जे भक्त आहेत त्या सर्वांच्या सोयीसाठी, स्नान करण्यासाठी, आनंद घेण्यासाठी चंद्रभागेमध्ये आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी घाटावरती आम्ही जवळजवळ रोजचे 600 ते 700 लोक रोज निशुल्क प्रसाद भोजन घेऊ शकतील अशी पण व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून कोणी या ठिकाणी भोकं जाऊ नये. जो येतो पंढरपुरामध्ये, जिथं त्याला कुठंच काही आसरा नाही आहे, त्याने या ठिकाणी यावं, निशुल्क प्रसाद ग्रहण करावं, विठ्ठलाचं स्मरण करावं, नदीमध्ये स्नान करावं आणि त्याच आनंदामध्ये घरी जावं, अशी ही या ठिकाणी योजना आहे. आणि त्याच्याच म्हणून आता एक पुढचं एक पाऊल म्हणा, आपलं महत्त्वाचं पाऊल आम्ही उचललेलं आहे. आणि त्यामध्ये ते हे आहे की या ठिकाणी एक सुंदर असं भूवैकुंठ आमचा प्रोजेक्ट बनत आहे. जवळजवळ हा 150 कोटीचा प्रकल्प आहे आणि 12 एकरमध्ये हा बनत आहे आणि 150 कोटीचा हा टोटल बजेट आहे आणि 180 फूट हे उंच मंदिर राहणार आहे. फार सुंदर असा हा परिसर मंदिरचा बनणार आहे. त्याची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी काम पण चाललेलं आहे कन्स्ट्रक्शनचं. आता फाउंडेशनचं झालेलं आहे, फर्स्ट फ्लोअरचं काम चालू आहे. आणि अशा प्रकारे 2 वर्षामध्ये हे पूर्ण मंदिर आपल्याला बनवायचं आणि त्याच्यानंतर मग सुंदरसे असे या ठिकाणी गार्डन बनणार आहे, वृंदावन गार्डन, ही अशी वृंदावन गार्डन बनणार आहे. वारकरी भवन बनत आहे वारकरी लोकांसाठी. आपल्याला माहीत हवं की या ठिकाणी वारकरी भक्त येतात विठ्ठलाचे, त्यांची पण सोय व्हावी म्हणून त्यांची पण सोय केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही एक सुंदर असा एक मंदिरामध्ये 3 अल्टर राहणार आहेत, 3 वेदिका. जसे आता इथं राधा पंढरीनाथाचं तुम्ही दर्शन केलं असेल तर राधा पंढरीनाथ जे आहेत ते विराजमान होतील मंदिरामध्ये आणि त्यांच्या बाजूला राम दरबार, सीता राम लक्ष्मण हनुमान ते विग्रह येतील. आणि त्याचसोबत गौरनिताई जे कलियुगामध्ये आले होते कृष्ण आणि बलराम गौरनिताईच्या रूपानं ते विग्रह, असे 3 वेदिका राहणार आहेत आणि मोठा हॉल राहणार आहे. जवळजवळ 1,500 लोक एक साथ भगवंताचं दर्शन करतील अशी सोय केली जाणार आहे. सुंदरसं असं या ठिकाणी गोविंदा रेस्टॉरंट बनणार आहे, नॅचरल गिफ्ट शॉप राहणार आहे. या ठिकाणी आम्ही एक हॉस्पिटलची पण योजना ठेवलेली आहे, जेणेकरून कमीत कमी याच्यामध्ये लोकांचा व्यवस्थित स्वास्थ्य व्यवस्थित राहावं म्हणून त्यांची सेवारूपानं या ठिकाणी भक्तिवेदांत आमचं हॉस्पिटल होणार आहे. आणि त्याचबरोबर इथं जे जे लोक येतात त्या लोकांना भगवद्गीता मिळावी, प्रसाद मिळावा, भगवंताचं सुंदर त्यांना कीर्तन मिळावं अशी सगळी योजना केलेली आहे. ह्या विठ्ठलाच्या कृपेनं परमपूजनीय लोकनाथ स्वामी महाराज आमचे गुरु महाराज आहेत, त्यांच्या मार्गदर्शनानुसार हा मोठा भव्य दिव्य अद्भुत असा हा प्रोजेक्ट बनत आहे. आणि त्याची सुरुवात 2022मध्ये आषाढीलाच स्वतः एकनाथराव शिंदे तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी आले, भूमिपूजन केलं. आणि मागच्या वर्षी 2024मध्ये जानेवारीच्या मकर संक्रांतीला आम्ही याची सुरुवात केली आणि इथपर्यंत आता जवळजवळ 15 ते 16 कोटीचं काम झालेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये सरळ हस्ताने लोक मदत पण करत आहेत. त्याच्यामध्ये आम्ही काही योजना पण ठेवलेल्या आहेत. एक योजना आहे 1 स्क्वेअर फीट, 1 स्क्वेअर फीट 5,000 ठेवलेलं आहे. म्हणजे कुठल्याही परिवाराला वाटलं बाबा माझं पण त्याच्यात सहभाग राहावा, तर ते एक स्क्वेअर फीट देऊ शकतात. मग त्याच्यानंतर आम्ही 21,000 ठेवलेले आहेत एक वीट. जसं वीट पंढरीनाथाला, विठ्ठलनाथला, पुंडलिकांना अर्पण केली होती, तशीच एक वीट आपण भगवंताला देऊ शकतो. आणि मग एक वीट ठेवलेली आहे 1 लाखाची, जी भगवंताच्या चरणी ठेवली जाणार आहे. मग नामदेव पायरी म्हणून, जसे नामदेवची पायरी आपण पाहतो, 108 पायऱ्यांची योजना आहे. तर 108 पायऱ्यामध्ये एक पायरी आपण स्पॉन्सर केलं तर 2 लाख. त्याच्यामध्ये बेनिफिट म्हणून या सर्व दानदात्यांना एक लाईफ मेंबरशिप इस्कॉनची मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांना ATG मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांचा जो वाढदिवस आहे, त्यांची काही ॲनिव्हर्सरी आहे लग्नाची, ती पण साजरी केली जाणार आहे मंदिरामध्ये. अशा प्रकारे ह्या मंदिरामध्ये सेवा करू शकता. म्हणून स्पॉन्सरशिप पण सेवा आहे. 11 लाख जे देतात त्यांना ह्या ठिकाणी जे आमचं इंटरनॅशनल गेस्ट हाऊस बनत आहे, 120 रूम बनत आहेत, 5 स्टारसारखे रूम बनत आहेत छान. त्या ठिकाणी एक महिना म्हणजे 30 दिवस वर्षातले तुम्ही केव्हा येऊन राहू शकता. तुमचा नातेवाईक, तुमचे मित्र त्या ठिकाणी येऊन आनंद घेऊ शकतात. तर 11 लाख याची सेवा आहे. थोडं थोडं करून 2-3 वर्षामध्ये तुम्ही तो पूर्ण देऊ शकता. तुम्हाला त्याच्यात ATG मिळणार, 10B, तुम्हाला मेंबरशिप मिळणार. आणि अशा प्रकारे तुमचं एक स्थान पंढरपूरमध्ये झाल्यामुळं तुम्हाला जेव्हा काही आठवण येईल तर आधी पंढरपूरची आठवण येणार, मग तुमच्या या रूमची आठवण येणार, वाटलं बाबा की माझं काहीतरी आहे पंढरपूर धामामध्ये.
अतिशय समर्पक आणि अतिशय उत्कृष्ट सविस्तर अशी माहिती परमात्मा प्रभूंनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि Lokpat YouTube channel या चॅनलच्या माध्यमातून आम्ही असं आवाहन करत आहोत राज्यभरातल्या आमच्या प्रेक्षकांना की तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पंढरपूर या तीर्थधामामध्ये हे जे भूवैकुंठ आहे नवीन होत आहे, यामध्ये 150 कोटीचा खर्च असला तरी त्यापैकी 15, त्यांनी सांगितलं की 15-16 कोटीचं काम झालेलं आहे. यापुढेही आर्थिक सहाय्याची आवश्यकता आहे, आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. कृष्ण परमात्मा भगवंत ज्यावेळेस सांगतात की तुम्ही माझ्यासाठी एक पाऊल पुढे ज्यावेळेस याल त्यावेळेस मी 10 पावलं तुमच्यासाठी येतो, तर आपण 10 पावलं पुढे चालायचंय. Lokpat YouTube channel च्या वतीने आम्ही असं आवाहन करत आहोत की या ठिकाणी आपला एकदम कुठल्याही म्हणजे आपली फुलं फुलाची पाकळी किंवा आपल्या पद्धतीने एक यथायोग्य आपण यथारूप आपली आर्थिक सेवा या ठिकाणी देऊ शकता. इथंच आपण थांबूया. धन्यवाद.
तर मी जे कोणी लोकपतच्या माध्यमच्या चॅनलमधून जे कोणी ऐकत आहेत, श्रवण करत आहेत, त्यांच्यापर्यंत संदेश पोचत आहे, तर सर्वांना मी निमंत्रित करत आहे, आमंत्रित करत आहे या पंढरपूर धामामध्ये. शेवटी हे आपलं आध्यात्मिक धाम आहे, आध्यात्मिक राजधानी आहे पंढरपूर धाम. म्हणून संतांनी म्हटलेलं आहे, माझं माहेर पंढरीत. तर सर्वांनी आपल्याला आमंत्रित केलेलं केव्हापासून मोठी परंपरा आहे. वाऱ्या दिंड्या सगळ्या इकडेच येतात, संत सगळे विठ्ठलाकडेच घेऊन येतात. म्हणून आम्ही लोकपतच्या वतीनं चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना आमंत्रित करत आहे. तुम्ही या या ठिकाणी. माझा नंबर आहे 9860818137 हा नंबर आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मी परमात्मा प्रभू आहे. तुम्ही केव्हाही या, तुमचं स्वागत आहे. हरे कृष्णा.